नमस्कार शेतकरी, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी, कांद्याचे भाव वाढले का या संदर्भात महाराष्ट्र कांदा संघटना अध्यक्ष भारत दिघोळे यांनी काय म्हटलं आहे, कांद्याचे भाव वाढले का? तर खरंच कांद्याचे भाव वाढले का, काय सध्याची परिस्थिती आहे, काय सध्याचे मार्केट आणि या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो काय सध्याचे स्थिती आहे, देशांतर्गत निर्याती संदर्भातील स्थिती सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जसं बेल आयकॉन म्हणजे घंटा नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. जसे की तुम्ही करू शकता या ठिकाणी बघू शकता कांदे दर वाढले का असं संदर्भातील महत्त्वाची पोस्ट या ठिकाणी भारत दिघोळे अध्यक्ष महाराष्ट्र कांदा संघटनेने लिहिली आहे. बघा सविस्तर संपूर्ण सखोल संपूर्ण बातमी काय त्यांनी म्हटलं आहे, कांदे दर वाढले का या संदर्भात त्यांनी पोस्ट या ठिकाणी लिहिलेली आहे. त्या संदर्भात बघू शकता की कांदे दर वाढले का. मागील आठवड्यात तुलनेने या आठवड्यात कांदे दरात किंचित बदल झाल्याचा असल्याचं दिसत असले तरी शेतकरी बांधवांनी यात कांदा भाववाढ झाली असे म्हणू नये. मागील वर्षी डिसेंबर महिन्यात चार हजार रुपये प्रति क्विंटल कांदा दर मिळाल्यास सुरुवात झाली असताना एका रात्री कांदा निर्यातबंदी करून केंद्र सरकारने ठरवून कांद्याचे भाव वाढले होते. त्यानंतर रोज कांद्याच्या दरात मोठी घसरण होऊन कांद्याचे अगदी दर हजार रुपयेपेक्षाही खाली आले होते. आताचे दर त्या चार हजारापेक्षा कमीच असल्याने अजूनही आपण कांदे दर वाढले असे म्हणू शकत नाही. यावर्षी महाराष्ट्रासह मध्य प्रदेश, गुजरात व इतर राज्यात साठवणुकीतल्या कांद्याचे उत्पादन मागील वर्षाच्या तुलनेने नक्कीच कमी झाले आहे. परंतु देशातील गरज भागवून विदेशातही निर्यात करण्याइतका कांदा आपल्याकडे उपलब्ध आहे. आता कांदा साठवणूक केलेल्या शेतकरी बांधवांनी आपापल्या चाळीतली कांद्याची टिकाऊ क्षमता बघून अगदी थोडा थोडा करून कांदा विक्री करणं हेच कांदा विक्रीचे योग्य धोरण असल्याचं असल्यासाठी फायद्याचं ठरणार आहे. देशात पुढील सलग पाच महिने चाळीतील कां साठवलेल्या कांद्याची गरज भासणार आहे. यानुसार आपण सर्व शेतकरी बांधवांनी कांदा विक्रीचे नियोजन करावे. कांदा दरवाढीला ब्रेक लावण्याचे धाडस सरकारकडून आता तरी केले जाणार नाही. केंद्र तरीही केंद्र सरकारकडून येणाऱ्या काळात कांद्याच्या दरात होणारी वाढीसंदर्भात काही चुकीचे पावले उचलले गेल्यास अशा निर्णया आपण महाराष्ट्रातील सर्व कांदा उत्पादक शेतकरी एक संघ संघपणाने विरोध करण्यासाठी सक्षम आहोतच. या ठिकाणी एकच पक्ष कांद्यावर लक्ष, महाराष्ट्र कांदा संघटना असा ब्रीद वाक्यासह त्यांनी ही महत्त्वाची पोस्ट कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी सूचना मार्गदर्शन केले आहे. आता शेतकरी मित्रांनो तुमचं काय वैयक्तिक मत प्रतिक्रिया नक्कीच मांडा. जास्तीत जास्त महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही ताजी आणि महत्त्वाची अपडेट कळेल. कांदा संदर्भातील काय महत्त्वाचे अपडेट आहे या संदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी आपण वारंवार घेत असतो, त्यासाठीचाच महत्त्वाचा हा व्हिडिओ असल्याकारण तुमच्यापर्यंत पोहोचला. जास्तीत जास्त शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढे महाराष्ट्र आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्यावे विनंती.